O S news, प्रवाह सत्याचा.
काकडी ग्रामपंचायतचा कर थकवल्याप्रकरणी चक्क शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळालाच मालमत्ता जप्तीची नोटीस पाठविण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे ग्रामपंचायतचा तब्बल आठ कोटी तीस लाख रुपयाचा कर थकीत आहे. ग्रामपंचायतचा कर थकवल्यानं शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाला मालमत्ता जप्तीची नोटीस पाठवण्यात आली आहे. मल्हारवाडी ग्रामपंचायतनं ही मालमत्ता जप्तीची नोटीस बजावली. वारंवार कराची मागणी करूनही शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळ विकास प्राधिकरणानं रक्कम भरली नाही. त्यामुळे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम एकशे एकोणतीस प्रमाणे शिर्डी विमानतळास जंगम मालमत्ता जप्ती वॉरंट जारी करण्यात आला. शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे ग्रामपंचायतचा आठ कोटी तीस लाख रुपयाचा कर थकीत आहे. याबाबत काकडी मल्हारवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच सौ पूर्वा रवींद्र गुंजाळ, उपसरपंच भाऊसाहेब सोनवणे तसेच ग्रामस्थ तथा सामाजिक कार्यकर्ते कानिफ गुंजाळ यांनी तीव्र प्रतिक्रिया देत येत्या सात दिवसात थकीत कर न दिल्यास विमानतळाला टाळे ठोकण्याचा इशारा देत सर्व ग्रामस्थांच्या वतीने आमरण उपोषणाचा इशारा दिलाय.
आम्ही गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत, सीएम पासून तर पीएम पर्यंत प्रत्येकाला भेटलो साहेब. या विमानतळावर जो अधिकारी येईल, जो मंत्री महोदय येतील, आमदार येतील, खासदार येतील, केंद्रातले असतील, राज्यातले असतील, आम्ही ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ प्रत्येकाचा सत्कार केला, प्रत्येकाला निवेदन दिले. आमच्याकडे तीस पानांची ग्रामपंचायतकडे फाईल आहे का आम्ही आतापर्यंत काय काय पाठपुरावा केला. आता आम्ही ह्या ग्राम कारवाईपर्यंत येले. आम्हाला तो अधिकार दिलेला आहे घटनेमध्ये, संविधानात तो आम्हाला अधिकार आहे आणि आम्ही आता त्याचा वापर करून कायद्याच्या चौकटीत राहून ह्या विमानतळाकडे असणारा थकीत कर, जंगम मालमत्ता आम्ही आता जप्त करायपर्यंत आलेलो आहे. कारण आमची आता कोणीच दखल घेत नाही. तुम्ही जर रात्री साहेब या गावात जर आले तर तुम्हाला वाटणार नाही या गावात आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. अंधारात आहे गाव, वाडा वस्त्यांवर जायला रस्ते नाहीये. या गावात ही दुर्दशा गावाची झालेली, या कोणाची नजर लागली म्हणून गावाची दुर्दशा झालेली नाही, या गावावर कोणाची नजरच पडलेली नाही. आम्ही भेटायच्या कोणाला गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत प्रत्येकाला निवेदन देऊन थकलोय. सरपंचाची आता तुम्ही प्रतिक्रिया बघितली, उपसरपंच बघितले, आम्ही सर्व ग्रामस्थ बघितलो. आता आम्ही हातबल झालेलो आहे. आता आम्हाला तुमच्या माध्यमातून न्याय मिळवून द्यावा. आणि आता आम्ही जे वॉरंट बजावलेलं आहे परवा दिवशी, आता आम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करायला तेवढा आम्हाला अधिकार आहे. बाबासाहेबांनी घटनेत अधिकार दिलेला आहे. आम्ही आता काय शांत बसायचं? हो, इतक्या दिवस आम्ही शांत का बसलो? कारण हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे आणि इथं येणारा प्रवासी म्हणजे नव्याण्णव टक्के साई भक्त आहे आणि साई भक्तांना त्रास नको. आपल्या शिर्डी इंटरनॅशनल एअरपोर्टचा आपल्या देशामध्ये चुकीचा मेसेज नको जायला म्हणून आतापर्यंत आम्ही कारवाई केली नाही. पण त्याचा ते गैरअर्थ जर घेत असन आणि इथले स्थानिक प्रतिनिधींना आणि इथल्या मंत्र्यांना आणि राज्य शासनाला जर असं वाटत असन ही ग्रामपंचायत काही करू शकत नाही, तर आता बघा तुम्ही येणार आहे काही दिवसात आम्ही डायरेक्ट त्यांची जंगम मालमत्ता जप्त करणार आहे. आणि तिथं जर त्यांनी विरोध केला, आमच्यावर जर दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही अख्खा गाव घेऊन या विमानतळाच्या गेटवर आमरण उपोषणाला बसणार आहे. म्हणजे आता येणाऱ्या दिवसात या विमानतळाला सूट नाही. आम्ही स्थानिक आमदार, स्थानिक खासदार, पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री, दोन डेप्युटी सीएम, सीएम, पीएम प्रत्येकाला निवेदन दिले. प्रत्येकाला ही व्यथा समजून सांगितली का हे बघा गावाची परिस्थिती कशी आणि ह्यो कर यांना चुकणार नाहीये. आम्हाला विमानतळाचं पत्र आहे का हा तुमचा कर रीतसर आहे आणि तो आम्हाला द्यायचा आहे, पण मग द्यायचा कधी? याच्यात सरळ सरळ राजकारण चालू आहे. आम्ही जर एखाद्या विशिष्ट पक्षाचे किंवा एखाद्या विशिष्ट गटाचे जर असन आणि त्याच्यावरून जर राजकारण होत असन तर हे चुकीचं आहे साहेब. हे वाईट याचं वाटतं का ह्या राजकारणामुळं गाव अंधारात आहे, गावाचा विकास करायचा कसा? आम्ही कुठल्याही प्रकारचं आतापर्यंत तुम्ही बघा राजकारण केलेलं नाही. आम्ही फक्त मीडियाच्या सगळे पत्रकार बांधव असतात, मीडियाच्याच माध्यमातून आतापर्यंत आवाज शासनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आम्हाला इंटरेस्ट नाही राजकारणामध्ये, पण मला असं डाऊट आहे, आम्हाला ग्रामस्थांना आता असं वाटायला लागलं का याच्यात शंभर टक्के राजकारण होऊ राहिलं आणि राजकारणाच्या द्वेषापोटी आमचे पैसे थकलेले. माझं त्या राजकारण करणाऱ्यांना विनंती आहे का तुम्ही असं घाणेरडं राजकारण करू नका, कारण तुमच्या ह्या घाण राजकारणाने वाईट विचार आणि याच्यामुळे आज बघितलं तर गावाची याच्यात नुकसान होऊ राहिली. तुम्हाला काय त्रास द्यायचा असेल तर सरपंच, उपसरपंच आम्हा ग्रामस्थांना द्या, पण याच्यात गावाची काय चूक आहे? गावाने दीड हजार एकर जमीन कवडीमोल भावामध्ये या विमानतळाला दिलेली, साई भक्तांना दिलेली, सुख सुविधा व्हावं म्हणून, पंचक्रोशीचा विकास व्हावा म्हणून. तुम्ही बघा पंतप्रधान असतील किंवा मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, जर आजूबाजूला कोणता जर मोठा राजकीय कार्यक्रम जर असेल तर ते शिर्डी विमानतळाचं नाव घेतल्याशिवाय राहत नाही, कारण इथं पंचक्रोशीचा विकास शिर्डी विमानतळाचं नाव घेतल्याशिवाय होत नाही. जर तुम्ही जर विकासाच्या गप्पा मारतायत, शिर्डी विमानतळाला हजारो कोटी आणले, दीड हजार कोटी आणले, सातशे कोटीचा रनवे, हजार कोटीचं टर्मिनल बिल्डिंग आहे, पंतप्रधानांनी त्या टर्मिनल बिल्डिंगचं उद्घाटन केलेलं येऊन ह्या गावामध्ये येऊन, आणि त्याच गावाच्या फक्त साडेआठ कोटी रुपये तुम्ही फक्त राजकीय देशापोटी जगाचे आमच्या ग्रामपंचायतीचे हक्काचे पैसे, आम्ही काय भीक नाही मागत कोणाकडे, आमच्या ग्रामपंचायतीचे हक्काचे पैसे. हे बघा इथं उपसरपंच आहे, सरपंच आहे, अक्षरशः रडकुंडे आले, भेटायचं आम्ही कोणाला साहेब, करायचं काय? आमची साईबाबाच्या चरणी आणि तुमच्या माध्यमातून शासनाकडे एवढीच विनंती आहे का आमचे आता पैसे द्या, आमची सहनशीलता बघू नका, नाहीतर आम्ही आता कडक कारवाई केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
सर, आम्ही परवा विमानतळ प्राधिकरणाला जप्तीची नोटीस दिलेली आहे आणि याला कारणही विमानतळ प्राधिकरणचं आहे. त्यांनी आम्हाला खूप वैताग दिला आहे, कारण याच्या अगोदर आम्ही प्रत्येक आमची मासिक मीटिंग असो, ग्रामसभा असो, प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना रीतसर आम्ही त्यांना मागणीपत्र केलेलं आहे, परंतु त्या मागणी पत्राला त्यांनी कुठलीही दाद दिलेली नाही. आणि या गावामध्ये विमानतळ असल्यामुळे विमानाने फार आजी माजी खासदार आमदारांपासून तर पंतप्रधानांपर्यंत प्रत्येक मंत्री, प्रत्येक नेता इथे येऊन गेलेला आहे आणि प्रत्येक नेत्यापर्यंत आम्ही आमची व्यथा पोहोचवली आहे की आमचा जो हक्काचा ग्रामपंचायतचा कर आहे तो आम्हाला तुम्ही मिळवून द्या, पण कोणी याची गांभीर्याने दखल घेत नाही. आणि एकीकडे बघावं तर विमानतळाकडे इकडे म्हणजे खूप काही विकास कामं चालू आहेत, नवनवीन टर्मिनल बिल्डिंग असो, रनवे असो, बरेचसे त्यांचे आरसीसी पद्धतीचे कामं चालू आहेत. हजारो कोटींचे त्यांचे आले कामं आहेत, सातशे कोटी आले, हजार कोटी आले, हे कामं चालू आहे. आणि त्यांच्या याच्यानुसार तर आमचं साडेआठ कोटी हा खूप किरकोळ कर आहे, खूप किरकोळ ही रक्कम आहे, तरी पण हे आम्हाला जाणून बुजून डावलताय का काय? आणि एकंदरीत हे विमानतळ हे साईबाबांच्या दर्शनाच्या उद्देशाने बनवलेलं आहे आणि इथे येणारे प्रवासी हे बाबांच्या दर्शनासाठी येतात आणि फक्त साई भक्तांना या गोष्टीचा त्रास होऊ नये, साई दर्शनाची त्यांची गैरव्यवस्था होऊ नये म्हणून इतक्या दिवस आम्ही शांततेत त्यांना निवेदन देत होतो, नोटीस देत होतो. परंतु याच्या अगोदरही आम्ही त्यांना बरेचदा टाळे ठोकू, तुमची मालमत्ता जप्त करू असे इशारे दिले आहे, परंतु आम्ही कुठलीही कार्यवाही केली नाही. याचा त्यांनी आम्हाला आमचा गैरअर्थ त्यांनी घेतला. परंतु आम्ही फक्त एक बाबांच्या भक्तांची इथं गैरव्यवस्था होऊ नये यासाठी आम्ही शांततेत सगळी व्यवस्था प्रोसिजर करत होतो. परंतु आता आम्ही परवा त्यांना अंतिम जप्तीची नोटीस दिलेली आहे. त्यांची मालमत्ता, जंगम मालमत्ता आम्ही जप्त करणार आहोत. आणि जर यालाही त्यांनी आम्हाला जर दाद दिली नाही तर अक्षरशः आमच्या गावातली पूर्ण कमिटी आणि गावातले पूर्ण गावकऱ्यांना, ग्रामस्थांना घेऊन इलाज असतो आम्ही आमरण उपोषण करून हे विमानतळ सील करू असं मी सांगते.
नाही, भूमिका आता आम्ही काय केलं साहेब, जप्तीचं नोटीस पाठवली त्यांना. शेवटचा पर्याय म्हणून त्यांना जप्तीची नोटीस पाठवली. पाच सात दिवस आम्ही त्यांची वाट पाहणार आहे. आम्ही रितसर कारवाई पूर्ण करणार आहे. तसं पाहायला गेलं तर अं, त्यांनी ज्यावेळेस विमानतळ जाहीर झालं ना इथं, त्यावेळेपासूनच दिशाभूल केलेली आहे काकडीची आणि ती अजूनपर्यंत चालू आहे. कवडीमोल किमतीनं जमिनी घेऊन विमानतळ झालं, पण गावाला त्याचा काहीही फायदा नाहीये. ते सात दिवसाची वेळ दिली आहे त्यांना. सात दिवसात त्यांनी निर्णय घ्यावा, नाही तर आमची कारवाई आम्ही पूर्ण करणार आहे, विमानतळ सील करणार आहे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.